नमस्कार मंडळी, मी इंजिनियर सौरभ जाधव स्वागत करतो आपल्या सगळ्यांच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खास आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण महानीता ग्रुपचं जे MN Ortho kit आहे त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, मला आपल्याला सांगायला आवडेल, आपलं जे MN Ortho kit आहे ते सांधेदुखी, कंबरदुखी, संधिवात या तीन गोष्टीवरती चालते. जर अधिक सांगायचं म्हटलं तर त्यामध्ये असं सांगता येईल की काही लोकांची कंबर दुखते, काही लोकांचे मणक्याचे आजार असतात, काहींचे हात वर खाली होत नाही, तर त्या सगळ्यावरती आपण त्यांना MN Ortho kit हे देऊ शकतो. म्हणजे यामध्ये काय मिळतं तर यामध्ये मंडळी 60 गोळ्या आहेत की ज्या या बॉटलमध्ये असतात. या गोळ्या सकाळी आणि संध्याकाळी दिवसातून 2 वेळा घ्यायच्या आहेत जेवणानंतर, म्हणजे सकाळी एक गोळी जेवणानंतर आणि संध्याकाळी एक गोळी जेवल्याच्या नंतर. त्याबरोबर म्हणजे दुसरी गोष्ट कोणती मिळते तर हे आहे 100 ml तेल. हे तेल जे आहे ते आयुर्वेदिक औषधांचा अर्क असल्यामुळे जास्त लावावे लागत नाही. हे तेल कधी यूज करायचं? हे तेल आपल्या गुडघ्यावरती किंवा कमरेवरती जिथे ते आपल्याला चमक असेल, सूज असेल तिथे आपण लावू शकतो. आणि लावायची पद्धत अशी आहे की कमीत कमी 3 ते 4 थेंब फक्त याचे लावायचे आणि हलका हात फिरवायचा, जास्त चोळायची गरज नाही आहे. तर म्हणजे ही औषध घेण्याची पद्धत इतकी सोपी आहे, म्हणजे 2 टाईम गोळी आणि 2 टाईम तेल आपल्याला लावायचे आहे. सांगायला आवडेल की आपण हे जे MN Ortho kit आहे ते बऱ्याचशा रुग्णांना दिलेलं आहे आणि याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तर तुम्हाला देखील सांधेदुखी, कंबरदुखी, संधिवात असेल, तुमचे गुडघे कंबर दुखत असेल किंवा हात वर खाली होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही हे महानीता ग्रुपचे MN Ortho kit अवश्य वापरून पहा. धन्यवाद.